नमस्कार, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत. मित्रांनो, आत्ताच पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात केंद्र शासनाच्या माध्यमातून वितरित केला गेला आहे. आता शेतकऱ्यांच्या मनात एक प्रश्न पडलेला आहे की राज्य शासनाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही आठवा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कधी जमा होणार आणि कोणकोणते शेतकरी यासाठी पात्र राहणार आहे, सरकारच्या माध्यमातून याविषयी कुठली अपडेट आलेली आहे का, हीच माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता आत्ताच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेला आहे आणि महाराष्ट्रामधील जे लाभार्थी पीएम किसान योजनेसाठी पात्र होते तेच लाभार्थी राज्य शासनाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेस पात्र राहणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरणासाठी जे शेतकरी पीएम किसान योजनेसाठी पात्र आहे त्यांची यादी केंद्र सरकारकडून मागवली जाते. त्यानंतर जेवढे शेतकरी पात्र झालेले आहेत त्या शेतकऱ्यांसाठी किती निधी लागतो तेवढा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर केला जातो. त्यानंतर याचा GR काढला जातो. GR आल्यानंतर साधारणतः पंधरा दिवसाच्या आत हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जातो. आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता कधी जमा होऊ शकतो, तर हा हप्ता डिसेंबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात वितरित केला जाऊ शकतो असा प्राथमिक अंदाज आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे सरकारच्या माध्यमातून याविषयी कुठलीही अपडेट आलेली नाही. सरकारच्या माध्यमातून अपडेट आल्यानंतर आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवला जाईल. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.